सरपंचाला मान द्यायला आले होते की पंधरा ऑगस्टला तुम्ही या या झेंडा फडकायला, पण हे कागद स्वीकारलं नाही.
ग्रामपंचायत खैरेपाडा सरपंच यांना आमंत्रण केले असता आमंत्रण स्वीकारले नाही, कारण ज्या अस्पान बिल्डिंग जवळ सालाबाद प्रमाणे झेंडावंदन होत होते व आहे. कोविडचा वेळ सोडून त्या दरम्यान झालेली गटार आणि रोड उंचावर झाल्यामुळे भराव निर्माण होऊन गटारीचे साम्राज्य तयार झाले आहे. आता कुठेतरी अपमान वाटत असल्यामुळे झेंडावंदन गटारीत कसा करावा म्हणून ना अर्ज ना आमंत्रण स्वीकारले. ग्रामसेवक निरुत्तर झाले तर सरपंचाने मान स्वीकारला नाही. कदाचित स्वतःच्या मनामध्ये आपल्या निकृष्ट कामाबद्दल सरपंचांना खंत वाटली असावी असे वाटते. ग्रामपंचायतीने चुकीच्या पद्धतीने बांधलेल्या गटारी आणि रोड उतरण देऊन योग्य पाण्याचा निचरा न केल्यामुळे पाणी एकाच जाग्यावर थांबते आणि सगळ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. जिल्हा परिषद बांधकाम विभाग सी ओ साहेब, आपण ह्या गोष्टीकडे कारवाई करावी अशी सामान्य जनतेची जाहीर मागणी आहे.
सरपंचाला मान द्यायला आले होते की पंधरा ऑगस्टला तुम्ही या या झेंडा फडकायला, पण हे कागद स्वीकारलं नाही.
नमस्कार मित्रांनो, मी जनसामर्थ्य आदिवासी संघटना आणि Shri Shantaram charitable trust Shantaram charitable trust सालाबादाप्रमाणे म्हणजे दोन हजार सतरापासून सतत झेंडावंदन सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट कार्यक्रम नेहमीच करत आलेली आहे. वेळोवेळी मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यानंतर त्यांना खाऊ वाटप, वह्या वाटप अशा छोटे छोटे प्रयोगात्मक एक देशाचा अभिमान आणि देशाचा चांगला गर्वाचा दिवस, एक शा आन बान आणि शान असा आपण पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी दिवस आपण साजरा करतो. परंतु कोविड काळामध्ये काही काळासाठी तो बंद पडला होता. परंतु त्याच पिरियडमध्ये दोन घटना अशा घडल्या की एक गटार बनली. मित्रा ती गटर दाखव, ज्या गाड्या उभ्या आहेत ती गटार, आणि हा एक रोड हा अति उंचावर बनवल्यामुळे आणि योग्य पाणीचा निचरा न झाल्यामुळे संपूर्ण सांडपाणी बघा या अवस्थेत आहे. इथे आमचा सालाबादाप्रमाणे सालाबादाप्रमाणे इथे झेंडा ध्वजारोहण व्हायचा, परंतु ह्या गटारीमध्ये आम्ही आता झेंडा वंदन करू शकत नाही, ध्वजाचा अपमान करू शकत नाही. आता थोडंसं अजून पुढे या आणि हे दाखवा. ही अवस्था मात्र आणि मात्र ग्रामपंचायताच्या न नाकर्तेपणामुळे, निष्काळजीपणामुळे ह्या हे सगळं घाण झालेलं आहे, घाणीचं साम्राज्य चालले झालेलं आहे.
तर नक्कीच याच्यावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. झेंडावंदन आम्ही तूर्तता स्थगित करतो. आम्हाला खूप वाईट वाटतं आहे की आम्ही झेंडावंदन करू शकत नाही, पण तो आम्ही कुठेतरी साजरा करणार. परंतु एवढं आम्ही ग्वाही देतो की ग्रामपंचायत खैरेपाडा आम्ही ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आपल्यावर कायदेशीर कारवाई कशी होईल यासाठी आम्ही अग्रेसर राहू.